नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामायिक अवयवाने भाग देणे पद्धतीचा वापर करून लसावि आणि मसावि काढणार आहोत. उदाहरण नंबर 1 आहे 12 15. 12 15 या दोन संख्यांचा आपल्याला मसावि आणि लसावि काढायचा आहे. मित्रांनो, आता या अगोदर आपण मूळ अवयव पद्धतीचा वापर करून लसावी मसावी काढत होतो. त्यामध्ये आपल्याला प्रत्येक वेळेला मूळ अवयव शोधावे लागत होते. प्रत्येक संख्येचे मूळ अवयव आपण शोधत होतो आणि त्यानंतर मग लसावी मसावी काढत होतो. आता या पद्धतीमध्ये सुद्धा आपण अवयव काढणार आहोत, पण दोनही संख्यांचे आपण सोबत अवयव काढणार आहोत. मग आता 12 आणि 15 या दोन संख्या आहे, या पद्धतीनं उभी मांडणी करून घ्या. 12 आणि 15 या दोन संख्यांना भाग जाईल अशी कोणती संख्या आहे? तर मित्रांनो 2 ने भाग जाईल का? नाही. 2 पासून भाग देताना नेहमी 2 या संख्येपासून सुरुवात करायची, म्हणजे 1 घ्यायचा नाही. मग 2च्या पुढे कोणत्या पण संख्येने आपण भाग देऊ शकतो. 2 ने भाग जाईल का? तर नाही. मित्रांनो 12 आणि 15 या दोन संख्यांना 3 ने भाग जाईल का? जाईल. मग या ठिकाणी लिहिले 3, 3 चौक 12 आणि 3 5 15. आता 12 आणि 15 या संख्यांना भाग दिल्यानंतर खाली कोणत्या संख्या तयार झाल्या? तर 4 आणि 5. आता 4 आणि 5 या दोन संख्यांना पुन्हा कोणती एक संख्या आहे अशी की ज्या संख्येने भाग दिल्यानंतर दोनही संख्यांना सोबत भाग जातो? तर मित्रांनो अशी कोणती संख्या नाहीये की ज्या संख्येने आपण 4 आणि 5 ला सोबत किंवा एका वेळेला भाग देऊ शकतो. मग आता भाग देणं थांबवा. मित्रांनो या ठिकाणी आपले सामायिक अवयव आणि असामायिक अवयव काढून झालेले आहेत. आपण लगेच मसावि काढू शकतो. आता आपल्याला मित्रांनो मसावि मिळालेला आहे, मसावि आहे 3. आता हा 3 हा आपला मसावि आहे. सामायिक अवयव म्हणजे 12 आणि 15 या दोनही संख्यांना 3 ने भाग गेला म्हणजे हा झाला सामायिक अवयव 3. मित्रांनो मसावि आला 3. आता त्यानंतर लसावि काढायचा, तर लसावि कसा काढणार? सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. आता सामायिक अवयवामध्ये येतो 3, असामायिक अवयवामध्ये 4 आणि 5, म्हणजे गुणिले 4 गुणिले 5. मित्रांनो 3 चौक 12 आणि 12 पंचे 60, 60 आला लसावि आणि 3 आहे मसावि. मित्रांनो सामायिक अवयवाने भाग देणे या पद्धतीमध्ये आपण दिलेल्या संख्यांना एकाच वेळी भाग देतो आणि लसावि आणि मसावि शोधून काढतो. यानंतर आहे उदाहरण नंबर 2. उदाहरण नंबर 2, 6 8 10. मित्रांनो आता तीन संख्या दिलेल्या आहेत, 6 8 आणि 10. या तीनही संख्यांचा आपल्याला लसावि आणि मसावि काढायचा आहे. 6 8 10 उभ्या पद्धतीने मित्रांनो मांडणी करून घ्या. या तीनही संख्यांना आपण एकाच वेळेला भाग देणार आहोत. मग आता 6 8 आणि 10 या तीनही संख्यांना एका संख्येने भाग जाईल अशी कोणती संख्या आहे का? तर मित्रांनो आपण 2 पासून सुरुवात करणार. 2 3 4 5 पुढे कोणती पण. आपण मूळ अवयव पद्धत बघत नाहीये, त्यामुळे आपण कोणत्याही संख्येने भाग देऊ शकतो. ती संख्या मूळच असली पाहिजे असं काही नाही. मग मित्रांनो 2 ने भाग जाईल का? तर जाईल. बे त्रिक 6, बे चोक 8 आणि बे पंचे 10. मित्रांनो 2 ने आपण भाग दिला, बे त्रिक 6, बे चोक 8 आणि बे पंचे 10. बघा आता भाग दिल्यानंतर 6, 8 आणि 10 या संख्यांना भाग दिल्यानंतर खाली कोणती संख्या तयार झाली तर 3, 4 आणि 5. आता मित्रांनो 3, 4 आणि 5 या तीन संख्यांना भाग जाईल अशी कोणती संख्या आहे का? तर मित्रांनो अशी संख्या नाहीये. किंवा दोन संख्यांना भाग जाईल अशी तरी एखादी संख्या आहे का? मित्रांनो अशी सुद्धा एकही संख्या नाहीये. म्हणजे आपण दोन संख्यांना भाग देऊ अशी एक संख्या नाहीये. मग आता मित्रांनो भाग देण्याची क्रिया आपल्याला या ठिकाणी थांबवायची आहे. म्हणजे 3, 4 आणि 5 या तीनही संख्यांना भाग द्यायचा जर म्हटला तर कोणती संख्या आहे? फक्त एकच आहे. म्हणजे तीनही संख्यांना फक्त आपण एकच संख्येने भाग देऊ शकतो, म्हणून भाग देण्याची क्रिया थांबवायची. मित्रांनो आपल्याला लगेच मिळेल मसावि. मित्रांनो मसावि किती आला तर सामायिक अवयव हा आहे 2, आपला मसावि आला 2. त्यानंतर लसावि. आता लसावि म्हणजे काय? सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. सामायिक अवयव आहे 2 आणि असामायिक अवयवामध्ये मग 3, 4 आणि 5 गुणिले 3 गुणिले 4 आणि गुणिले 5. मित्रांनो 3 दुणे 6, 6 चौक 24 आणि 24 पंचे 120. मित्रांनो लसावि आला 120 आणि मसावि आहे 2. यानंतर उदाहरण नंबर 3. उदाहरण नंबर 3, 18 32. मित्रांनो 18 आणि 32 या संख्येचा आपल्याला मसावि आणि लसावि काढायचा आहे. दोनही संख्यांना आपण एकाच वेळेला भाग देणार आहोत. सामायिक अवयव पद्धतीनं आपण हे उदाहरण सोडवतोय. आता 18 आणि 32 ला एकाच वेळेला भाग जाईल अशी कोणती संख्या आहे? तर मित्रांनो 2. 2 पासून आपण सुरुवात करतो. बे 9 18, बे 1 बे आणि बे सख इथे एक उरला म्हणजे झाले 12, बे सख 12. मित्रांनो आता आहे 9 आणि 16. आता 9 आणि 16 या संख्येला भाग जाईल मित्रांनो अशी एखादी संख्या आहे का? तर 2 ने नाही जाणार, 3 ने नाही जाणार, 4 ने नाही, 5 6 7 8 9. मित्रांनो अशी कोणती संख्या नाहीये की ज्या संख्येने 9 आणि 16 भाग जाईल. मग आता आपल्याला भाग देण्याची क्रिया थांबवायची, म्हणजे 9 आणि 16 फक्त एकनेच भाग जाऊ शकतो. मग आता भाग देण्याची क्रिया या ठिकाणी आपण थांबवणार, आपल्याला लगेच मिळेल मसावि. मित्रांनो सामायिक अवयव आहे 2 म्हणजे आपला मसावि आला 2. त्यानंतर लसावि. लसावि म्हणजे काय? सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. 2 गुणिले 9 गुणिले 16. आता 16 9 144 आणि 144 गुणिले 2. बघा 144 गुणिले 2. बघा 16 9 144, बे चोक 8, बे चोक 8, बे 1 बे 288. मित्रांनो लसावि आला 288, मसावि आहे 2. यानंतर आहे पुढचं उदाहरण. उदाहरण नंबर 4, 10 15 20 या तीन संख्यांचा मसावि आणि लसावि काढायचा आहे. मित्रांनो उभ्या पद्धतीने मांडणी करून घ्या. आता तीनही संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या कोणती आहे? तर मित्रांनो आहे 5. 5 दोने 10, 5 त्रिक 15 आणि 5 चोक 20. आता मित्रांनो यातल्या तीन संख्यांना म्हणजे 2, 3 आणि 4ला भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का? नाहीये. तर मित्रांनो दोन संख्यांना भाग जाऊ शकतो, 2ला आणि 4ला. मग 3 खाली लिहून घ्या, 2ला आणि 4ला कशाने भाग जाईल? तर 2ने. बे एक बे आणि बे दोने 4. मित्रांनो आता 1, 3 आणि 2 मध्ये कोणत्याही दोन संख्यांना भाग म्हणजे 3ला आणि 2ला भाग जाऊ शकतो का कोणत्या संख्येने? तर मित्रांनो कोणत्याच संख्येने भाग जाणार नाही. 1, 3 आणि 2 या तीनही संख्या अशा आहेत की ज्यांना फक्त एकनेच पूर्ण भाग जाऊ शकतो, कोणत्याही संख्येने पूर्ण भाग जाणार नाही. म्हणजे आता आपल्याला भाग देण्याची क्रिया थांबवायची आहे. आपल्याला मिळेल मित्रांनो मसावि. मसावि कसा मिळणार? तर सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे मसावि. तर 5 हा सामायिक अवयव आहे. 5ने 10, 15 आणि 20 तिघांना पण भाग गेला. 2ने फक्त 2ला आणि 4ला गेला, 3ला गेला नाही. म्हणजे 3 हा तिघांचा सामायिक अवयव होणार नाही. म्हणजे मित्रांनो मसावि आहे 5. त्यानंतर लसावि. लसावि म्हणजे काय? सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार म्हणजे 5 गुणिले 2 गुणिले 1 गुणिले 3 गुणिले 2. म्हणजे हा सामायिक आणि 2, 1, 3 आणि 2 हे सगळे असामायिक. 5 दुणे 10, 10 1 10, 10 त्रिक 30 आणि 30 दुणे 60. मित्रांनो लसावि आला 60 आणि मसावि आला 5. उदाहरण नंबर 5, 15, 30, 90. मित्रांनो या तीन संख्यांचा आपल्याला मसावि आणि लसावि काढायचा आहे. त्यासाठी आपण एकाच वेळेला तीनही संख्यांना भाग देणार आहोत. मग आता उभी मांडणी करून घ्या. तीनही संख्यांना भाग जाईल, 15, 30 आणि 90 या तीनही संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या मित्रांनो तर 2ने जाईल का? 2ने नाही जाणार. 3ने जाईल का? तर मित्रांनो 3ने जातो. 3 5 15, त्यानंतर 3 1 3, 3 0 0, त्यानंतर 3 त्रिक 9, 3 0 0. बघा आता पुन्हा या तीन संख्यांना 5, 10 आणि 15ला भाग जाईल अशी एखादी संख्या मित्रांनो 2ने जाईल का? तर 2ने नाही जाणार. 3ने जाईल का? नाही जाणार. 4 नाही, 5 मित्रांनो जाईल. 5 1 5, 5 दुने 10 आणि 5 सख 30. आता मित्रांनो 1, 2 आणि 6 या तीनही संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का? तर नाहीये. आता 1चा विषय सोडून द्या. मग 2 आणि 6ला भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का? तर आहे मित्रांनो. कोणती आहे? 2. बे, आता 1 हा खाली लिहून घ्यायचा, बे 1 बे आणि बे त्रिक 6. मित्रांनो आता फक्त 3 हा एकच संख्या राहिलेली आहे. म्हणजे आता आपण भाग देण्याची जी क्रिया आहे ती या ठिकाणी थांबवणार आहोत. किंवा 1, 1 आणि 3 या तीनही संख्यांना फक्त एकनेच पूर्ण भाग जाऊ शकतो, म्हणून आपण भाग देण्याची क्रिया थांबवणार. आता आपण शोधणार मसावि.
मित्रांनो, मसावि म्हणजे काय? सामायिक अवयव. कोणत्या संख्यांनी 15, 30 आणि 90ला भाग गेला? तर मित्रांनो 3ने गेला आणि 5ने गेला, म्हणजे 3 गुणिले 5. मित्रांनो 2 आपण का नाही घेणार? तर या ठिकाणी 2ने 2ला गेला, 6ला गेला, 1ला गेला नाही, म्हणजे सामायिक अवयवामध्ये 2 येणार नाही, फक्त 3 आणि 5च येणार. कारण की 3ने तिघांना पण भाग गेला, 5ने तिघांना पण गेला, 2ने तिघांना गेला का? नाही, 2ने फक्त दोघांनाच गेला, म्हणून 2 हा सामायिक अवयवामध्ये येणार नाही. 3 गुणिले 5, 3 5 15, 15 आहे मसावि. त्यानंतर लसावि. लसावि म्हणजे काय? तर सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार, म्हणजे 3 गुणिले 5 गुणिले 2 गुणिले 1 गुणिले 1 गुणिले 3. बघा 1 1 आणि 3. 3 5 15, 15 दुणे 30, 30 1 30, 30 1 30 आणि 30 त्रिक 90. मित्रांनो पुन्हा बघा, 3 5 15, 15 दुणे 30, 30 गुणिले 1 30, 30 गुणिले 1 30 आणि 30 त्रिक 90. लसावि आला 90 आणि मसावि आला 15. यानंतर पुढचं उदाहरण, उदाहरण नंबर 6, 105 195. मित्रांनो आता या दोन संख्या आहेत, दोन संख्यांना भाग जाईल अशी एक सामायिक संख्या कोणती आहे? तर मित्रांनो यांना 2ने भाग जाईल का? तर 2ने नाही जाणार. 3ने जाईल का? तर मित्रांनो 3ने भाग जातो. बघा 3 त्रिक 9, बाकी उरली 1, झाले 15, 3 5 15. त्यानंतर 3 5 15, 3 सख 18, बाकी उरली 1, झाले 15, 3 5 15. आता मित्रांनो या 35 आणि 65ला 2ने भाग जाईल का? नाही जाणार. 3ने जाईल का? तर मित्रांनो 3ने भाग नाही जाणार, 4ने नाही जाणार, त्यानंतर 5ने भाग जाईल. 5 सक 30, 5 सत 35, त्यानंतर 5 1 5, 6 5 गेले, बाकी उरली 1, झाले 15, त्यानंतर 5 त्रिक 15. आता मित्रांनो 7 आणि 13 या दोन आहेत मूळ संख्या, मग यांना फक्त एकनेच भाग जातो, म्हणजे आता आपल्याला भाग देण्याची क्रिया या ठिकाणी थांबवायची आहे. किंवा 7 आणि 13 या दोन संख्यांना भाग जाईल अशी कोणतीही संख्या नाहीये, एक सोडून कोणतीही संख्या नाहीये. मग आता आपण शोधणार आहोत मसावि. मसावि म्हणजे काय? तर सामायिक अवयवांचा गुणाकार 3 आणि 5. मित्रांनो 3ने 105 आणि 195 ला भाग गेला, 5ने सुद्धा 35ला आणि 65ला भाग गेला, म्हणजे 3 गुणिले 5 आपल्याला मिळेल मसावि, 3 5 15. त्यानंतर लसावि. लसावि म्हणजे सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. 3 गुणिले 5 हे झाले सामायिक अवयव. असामायिक मध्ये काय येईल? 7 आणि 13 गुणिले 7 आणि गुणिले 13.
आता 3 5 15, 15 5 75, 15 सक 90, 15 7 105, 105 गुणिले 13. बघा 105 गुणिले जर आपण 13 केलं तर 13 पंचे 65, हातचे आले 6, 13 0 0, 606 आणि 13 1 13. मित्रांनो आपल्याला लसावि मिळालेला आहे 1365, 1365 आला लसावि आणि मसावि आहे 15. यानंतर उदाहरण नंबर 7. उदाहरण नंबर 7, 12, 15, 45. मित्रांनो या तीन संख्यांचा आपल्याला मसावि आणि लसावि काढायचा आहे. तीनही संख्यांना आपण एकाच वेळेला भाग देणार आहोत. बघा भाग देताना तीनही संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या मित्रांनो 2 आहे का? तर 2 ने या ठिकाणी भाग जाणार नाहीये, फक्त 12ला भाग जाईल, 15ला आणि 45ला भाग जाणार नाही. मग 3 ने जाईल का? तर मित्रांनो 3 ने भाग जातो. 3 चोक 12, 3 5 15 आणि 3 1 3 बाकी उरली 1 झाले 15, 3 5 15. आता मित्रांनो 4, 5 आणि 15 या तीनही संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का? तर अशी एखादी मित्रांनो संख्या नाहीये. मग 5ला आणि 15ला जाऊ शकतो, म्हणजे 4 मित्रांनो हे खाली लिहून घेणार. 5ला आणि 15ला कशाने जाणार? तर 5ने जाणार. 5 1 5 आणि 5 त्रिक 15. आता 4, 1 आणि 3 या तीन संख्यांपैकी कोणत्याही दोन संख्यांना भाग जाईल अशी एखादी संख्या आहे का? तर मित्रांनो नाहीये. 4, 1 आणि 3 ह्या तीनही संख्या अशा आहेत की ज्यांना फक्त एकनेच भाग जाईल, बाकी कोणत्याही संख्येने पूर्ण भाग जाणार नाहीये. मग भाग देण्याची क्रिया आपण या ठिकाणी थांबवणार. आपल्याला मिळेल मित्रांनो मसावि, सामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे मसावि. आता सामायिक अवयव कोणते आहे? तर मित्रांनो 12, 15 आणि 45ला 3ने भाग गेला. 4, 5 आणि 15 मध्ये बघा 5ला आणि 15ला 5ने भाग गेला. मित्रांनो 4ला भाग गेला का 5ने? नाही, म्हणजे सामायिक अवयवामध्ये फक्त 3 आला, म्हणजे आपल्याला मसावि मिळाला 3. त्यानंतर लसावि. लसावि म्हणजे काय? तर सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार. 3 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 1 आणि गुणिले 3. 3 5 15, 15 चोक 60, 60 1 60 आणि 60 गुणिले 3 म्हणजे 6 त्रिक 18, 180. 180 आहे लसावि आणि मसावि आला 3. मित्रांनो यानंतर आहे उदाहरण नंबर 8. उदाहरण नंबर 8, 83 81. मित्रांनो 83 आणि 81 या संख्यांचा आपल्याला मसावि आणि लसावि काढायचा आहे. मित्रांनो हे उदाहरण तुम्ही सोडवा आणि या प्रश्नाचं उत्तर काय असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.